नमस्कार शेतकरी दादा. नाव सांगा आपलं.
नारायण हरिभाऊ पुंजारे, मुक्काम पोस्ट भोगाव.
देवी.
भोगाव देवी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी.
बरं बरं मोबाईल नंबर सांगा एकदा.
9529716166.
बरं बरं आता हे 1.5 एकर आपलं हळदीचं क्षेत्र आहे, बरोबर आहे?
हो.
आणि आपण सर्वात जास्त ज्या ठिकाणी करपा होता त्या ठिकाणी उभे आहेत.
हो.
आणि या तुरीपासून पलीकडे आता ते क्षेत्र दाखवा, तिकडे फवारलेलं नाही. एक्स्ट्रीम आणि पीक शक्ती फक्त याच पट्ट्यात फवारलेलं आहे. किती दिवस झाले फवारणी करून?
8 दिवस झाले.
8 दिवस. तर शेतकरी दादा, एकदा आम्हाला तुम्हाला खरोखर काय रिझल्ट वाटले सांगा.
हे पहिला नवीन पान हे फ्रेश आहे.
हम्म, हम्म. ध्यान दे, हे समोर या ना सर एकदा. आता थांबा एक मिनिट. शेतकरी बंधूंनो, आता हे पहा, सर्वात जास्त करपा असलेले हे का, बरोबर आहे? आता याचं आपण पान घेऊ. आता याचे पहिला करपा पहा, म्हणजे झाड जळालं, दाखवा एकदा.
नवीन फ्रेश आहे.
दुसरं एखादं दाखवा आता आणखी जास्त करपा. या पानावर पण हे बघा शेतकरी बंधूंनो, आता हे पूर्ण पान जळालेले आहे, बरोबर आहे? आणि ह्या पण पानावर बघा पूर्ण. तर शेतकरी बंधूंनो, आता 8 ते 10 दिवस झाले, बरोबर आहे?
हो.
आणि आम्ही मागं आलो होतो त्यावेळेस आता इथे भोगावच्या देवीचा तलाव असल्यामुळे पाणी वर होतं.
हो.
तर पिवळेपणा खूप होता.
हो.
बरोबर आहे, पूर्ण प्लॉटवर. नंतर काय फवारणीनंतर काय वेगळं वाटलं?
जरा हिरवा कलर आहे.
हिरवा कलर आला ना?
हो.
आता हिरवा कलर दाखवा पूर्ण. आता पूर्ण या क्षेत्रात पाणी तलावाचं पाझरतं, त्यामुळं हिरवेपणा नंतर खूप आलेला आहे, बरोबर आहे?
हो.
तर समाधानी आहेत का बरं?
हो,
खरोखर काय वाटलं?
खरोखर समाधानी.
हो ना, म्हणजे बाकी शेतकऱ्यांनी फवारायला पाहिजे.
हो.
बरोबर आहे ना? बरं बरं. आता शेतकरी बंधूंनो, असा डागही येऊ देत नाही आणि आम्ही सर्वात जास्त करपा या क्षेत्रातला जिथे होता तिथे उभे आहेत. आता हे फवारणी केलेलं क्षेत्र आहे. आता मी तुम्हाला फवारणी न केलेलं क्षेत्र दाखवतो. या इकडं थोडं पॉज करा एक मिनिट. झालं. आता हे आतमध्ये तूर आहे, राईट साईडला फवारणी केलेलं पूर्ण क्षेत्र आहे आणि लेफ्ट साईडला नाही. या इकडं प्रत्येक पानावरती करपा आहे आणि पिवळपणा प्लॉटवरती भरपूर आहे. तर शेतकरी बंधूंनो, आजच्या कंडिशनचं करप्यावरील, हळदीच्या केळीच्या करप्यावरील सर्वोत्तम बुरशीनाशक एक्स्ट्रीम आणि पीक शक्ती तुम्ही फवारून बघा.
हो आणि
आणि हे लोकेशन पण तुम्हाला पाहण्यासाठी एकदम छान आहे. भोगाव देवी आहे, सर्वात परभणी जिल्ह्यातील प्रेक्षणीय स्थळ आणि देवीचंच ठिकाण आहे आणि त्याला तलावाला लागून प्लॉट आहे. ज्यांना आणखी समजा प्लॉट पाहायचा असेल त्यांनी निश्चिंत यावे. धन्यवाद.